अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. सांगलीतील वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर तिघांनी सामूहिक बलात्कार केला. मंगळवारी रात्री वानलेसवाडी येथे ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांना विद्यार्थिनीच्या दोन सहअध्यायांसह तिघांना अटक केली आहे. तरुणीला शीतपेयातून गुंगीचे द्रव पाजून तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. वानलेसवाडीत वर्गमित्राच्या सदनिकेत बलात्कार करण्यात आला. विनय विश्वेश पाटील, वय बावीस, राहणार महिपती निवास, अंतोडीकर नगर, भाग एक, सोलापूर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वीस, राहणार एफ सहाशे पाच, सरगम, नांदेड सिटी, सिंहगड रस्ता, पुणे आणि तन्मय सुकुमार पेडणेकर, एकवीस, राहणार तीनशे तीन, कासाली विला, अभयनगर, सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पीडित तरुणी बेळगाव जिल्ह्यातील आहे. सांगलीत एका वैद्यकीय महाविद्यालयात ती शिक्षण घेते. संशयित विनय आणि सर्वज्ञ तिच्यासोबत महाविद्यालयात वैद्यकीय शिक्षण घेत आहेत. तन्मय हा या दोघांचा मित्र आहे. मंगळवारी दिनांक वीस रात्री तिघांनी तिला चित्रपट पाहण्यासाठी म्हणून दुचाकीवरून वानलेसवाडी वानलेसवाडी येथील सदनिकेत नेले. तेथे तिला गुंगीचे द्रव घातलेले शीतपेय पाजले. ती गुंगीत गेल्यावर तिघांनी तिच्यावर बलात्कार केला. मध्यरात्री दिली फिर्याद. काही वेळाने तरुणी शुद्धीवर आल्यानंतर तिने स्वतःची सुटका करून घेतली. मध्यरात्री थेट विश्रामबाग पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, निरीक्षक सुधीर भालेराव यांनी तातडीने कारवाईची पावले उचलली. तिघांना काही वेळातच जेरबंद केले. या बातमीचा आढावा घेतला आहे भांडाफोड न्यूजचे सहसंपादक नझीर शेख मिरज यांनी.